नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत चांभारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या कपाशीच्या पिकावर दुसरी फवारणी घेणार आहोत. याआधी आपण वरखताची एक फवारणी घेतली होती, कारण की आपल्या कपाशीच्या पिकाची बरोबर वाढ नव्हती झाली थोडं, कारण की पाण्याकरतानी पाणी यावर्षी अति लागून पडला आणि आपल्या कपाशीची वाढ नव्हती झाली, म्हणून आपण वरखताची आधी फवारणी घेतली. आणि तशी पण आपल्या कपाशीवर काही अशी अळीसुद्धा दिसून नव्हती, म्हणून आपण कोणत्याही कीटकनाशकाची आजपर्यंत फवारणी घेतली नाही. तर मित्रांनो, सध्या तुम्हाला माहीत आहे पोळा होऊन 1-2 दिवस झालेले आहे आणि पोळ्याला जी अमावस्या येते त्या अमावस्येमध्ये जे किडीचे पतंग आहे ते त्यांना खूप चांगले सुटेबल असे वातावरण असते अंडी देण्यासाठी. आणि या दिवसामध्ये एक तरी कीटकनाशकाची फवारणी घेणे खूप गरजेचं आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. म्हणून आणि जे सुरुवातीचे पोळ्याच्या आधीचे पण 2-3 दिवस होते आणि हा आठवडा आपण जर बरोबर पाहिला तर पाणीच सुरू आहे. खूप पाणी, कुठे कुठे तर खूप मुसळधार पाणी झालं आहे, कुठे ढगफुटी झाली आहे, अतिवृष्टी, खूप नुकसान झालं आहे. पण आमच्याकडे तसं काही नाही, म्हणून आज आपण ठरवलं का आज आपण फवारणी घ्यायला पाहिजे बा. तशी आपल्या याच्यावर कोणती अळी तर नाही आहे, पण जे अळीचे पतंग आहे त्यांनाही हे जे दिवस आहे, कारण की चंद्र जो असतो तो आपला फर्स्ट स्टेजमध्ये असतो, म्हणून जे काळोख आहे संध्याकाळचा अमावस्येचा तो खूप असतो आणि जे अळीचे पतंग आहे त्यांना चांगली एक सुटेबल वातावरण मिळून जाते त्यांचे अळीचे अंडे देण्यासाठी. म्हणून हे अंडे नष्ट करण्यासाठी आपण हे फवारणी घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आपण UPL कंपनीचं अपाचे, ज्यामध्ये फ्लोमिकॅमिड 15% आणि फिप्रोनिल 15% हे दोन असे घटक आहे जे अळीसाठी खूप घातक असं कीटकनाशक समजले जाते. तसंच आपण सोबतच गॅस पॉयझन बूस्टर कंपनीचं सरेंडर हे गॅस पॉयझन घेत आहोत, ज्यामध्ये सायपरमिथॅलिन 4% आणि प्रोपेनोफॉस हे 40% असे दोन घटक आहे. ते जे आपली अळीची सुरुवातीची अवस्था, जी अंडी आहे ते नष्ट करण्यासाठी खूप चांगले असे समजले जाते. तर आपण हे दोन औषधे घेणार आहोत आजच्या फवारणीमध्ये.
मित्रांनो, अपाचे हे जे इन्सेक्टिसाईड आहे ते सॉलिड फॉर्ममध्ये येते, म्हणजे आम्ही त्याला शेवळ्या म्हणतो. तर आम्ही काय केलं, त्याला एका मापाने लिक्विड फॉर्ममध्ये तयार करून घेतलं, कारण की ते 15 ग्रामचा प्रतिपंप डोस असल्याच्याने आणि ते 160 ग्रामचं पॉकेट आहे, म्हणजे एक माप घेतलं आणि त्याला लिक्विड फॉर्ममध्ये तयार करून घेतलं आणि नंतर ते प्रत्येकी एक माप प्रतिपंप असं टाकत गेलो. असे आम्ही 10 पंपचं एका बाजूने औषध ते तयार करून घेतलं लिक्विड फॉर्ममध्ये, कारण की ते आम्हाला सोपी केलं. कारण की ते जर डायरेक्ट ते 15 ग्राम शेवळ्या कसं टाकायचं आणि ते कसं विरघळणार हे थोडं आम्हाला कठीण जाणार होतं, म्हणून आम्ही त्याला लिक्विडमध्ये तयार करून घेतलं होतं.
आला का?
त्याचं
सरेंडर आहे ते आम्ही 30 ml प्रतिपंप असा डोस घेतला.
तेच तर नाही पाठवलं.
पर्सनल म्हणजे ते पाचच जणांना पाठवता येते ना.
हे खूप छान असं गॅस पॉयझन आहे मित्रांनो आणि खतरनाक.
स्कॅनर पाठवल्याच्या ना वर तशी ना.
तो नंबर आहे, व्हॉट्सअपवाला नंबर हो आहे, पण ते व्हॉट्सअप.
फवारणी मारताना मित्रांनो काळजी घ्या की आपली फवारणी बरोबर म्हणजे लागली पाहिजे झाडाला, कारण की हे अळीची एक अळी म्हणजे जन्माला याची एक चांगली आणि सुटेबल अशी व्यवस्था आहे. त्या याच्यामध्ये अळीला अशी भेटली पाहिजे आपली झाडाला फवारणी, याची चांगली काळजी घ्या. म्हणजे थोडंफार सावकाशी मारली आणि हे एकरी 1-2 पंप जास्त झाले तरी पण काही हरकत नाही. आणि झाडाच्या दोन्ही बाजूनं फवारणी लागेल याची जरूर खात्री करा. आणि फवारणी मारताना काळजी घ्या, जसे डोळ्यावर चष्मा लावा. आपण पूर्ण किट्ट घालू नाही शकत कारण की आपल्याला गरमी होते असं म्हणणं आहे, म्हणून डोळ्यावर पण चष्मा तरी जरूर त्याचा उपयोग करा, कारण की डोळ्यात गेला तर आपल्या डोळ्यासाठी हे औषध खूप घातक असं आहे. काही इजा न हो याची जरूर खात्री करा. आणि बघा आपली फवारणी बरोबर लागत आहे झाडांना आणि झाड ओलं पण होत आहे पूर्ण, सर्व पानावर औषध पडलेले आहे. बस 4.5 एकराचा पूर्ण 4.5 4.75 एकराचा हा पराठीचा प्लॉट आहे. आणि आपल्याला एक सुद्धा बघू शकता आज पाणी येणार नाही असा अंदाज दिसत आहे आणि आला पण नाही पाहिजे फवारणीवर.
व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.